यशवंत नगरमधून उत्कृष्ट खेळाडू घडविण्यासाठी लीगचे आयोजन, आरपीआयचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांचे प्रतिपादन. यशवंत नगरमधून चांगले खेळाडू घडवण्यासाठी लीगचे आयोजन करत असल्याचे आरपीआयचे रायगड युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांनी सांगितले. आरपीआयचे रायगड युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते प्रवीण महाडिक गेल्या दहा वर्षांपासून यशवंतनगर येथे प्रीमियर लीगचे आयोजन करत आहेत. यंदाही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया प्रणित प्रीमियर लीगचे उद्घाटन करण्यात आले.
दादा, हे आमचं वाय पी एलचं वर्ष जे आहे दहावी आहे. ही काही मंडळी इथे एवढी उत्कृष्टपणे खेळते. आता ह्याच्यातून चांगले चांगले खेळाडू निर्माण झालेले आहेत. यशवंतनगरची कुठेही मॅचेस असेल तर यशवंतनगरचं ते नाव लौकिक करायचा प्रयत्न करणार. आता दोन महिन्यामध्ये त्यांनी चांगल्या ठिकाणी बक्षीस मारून आले, दोन तीन ठिकाणी, अनेक ठिकाणी त्यांनी चांगलं बक्षीस मारलेलं आहे. तर आम्हाला वाटतं की इंडियन जे वाय पी एल हे आपलं आणि इंडियन I P L आहे, I P एलमधून आपल्याला चांगले चांगले प्लेअर मिळाले, ज्याच्यावरून आपण ट्वेंटीमध्ये वर्ल्ड कप आणू शकलो. आता I C champion आपण जिंकलेले आहे. म्हणजे I P एलमधून आपल्याला चांगले प्लेअर मिळाले, तसे ह्या वाय पी एलमधून पण आपल्याला यशवंतनगरमध्ये चांगले प्लेअर मिळावे हेच आपलं ध्येय आहे. आणि सर्वांनी एकत्र राहावं, एकत्र खेळावं आणि आपल्यातून चांगले चांगले प्लेअर घडावे, हीच आमची विनंती आहे.
क्रिकेटबरोबर इंडोर स्पर्धेचे आयोजन करा असे आवाहन यावेळी बोलताना माजी नगरसेवक संजय पाटील यांनी केले.
एक दोन दिवसासाठी का होईना मोबाईलपासून या ग्राउंडवर तुम्ही आणलं, तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो मी. आणि जे प्रमुख संयोजक आहेत त्यांना अजून एक विनंती आहे माझी की जे क्रिकेट तर हा खेळ आपला आहे, खेळायलाच पाहिजे, पण इंडोर जे गेम आहेत, इंडोर गेम तुम्ही या ठिकाणी पुढच्या वर्षी याच्याबरोबर पॅरलल तुम्ही भरवावा अशी माझी तुम्हाला एकदा सूचना आहे, विनंती आहे. तुम्हाला या ठिकाणी सह्याद्री विद्यालयामध्ये जर इंडोर घ्यायचे असतील तर आपल्याकडे बरीचशी जागा आहे. वरती सुद्धा आता आपण पूर्ण वरचं पॅसेज इंडोरसाठी सगळं तयार करतोय. मग तिथं कॅरम असेल, बुद्धिबळ असेल, बॅडमिंटन असेल, जे काही असे इंडिव्हिज्युअल गेम असतील ते सगळं आपण त्या ठिकाणी भरवूया आणि काहीतरी या ठिकाणी वेगळं घडवण्याचा प्रयत्न करूया.
याप्रसंगी माजी नगरसेवक आनंद नायडू, उद्योजक नंदुशेठ ओसवाल, बाबू पुजारी, अमृतशेठ जैन, सागर पवार आदी उपस्थित होते. संदीप ओव्हाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.